Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वणी येथे संजय खाडे यांच्या नेतृत्वात शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तसेच महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध वणी शहरातील स्थानिक समस्यांवर तोडगा काढण्यासाठी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन. सरकारने आश्वासनाचे गाजर दाखवून जनतेची केली दिशाभूल, संजय खाडे. वणी तहसील कार्यालयासमोर दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संजय खाडे यांच्या नेतृत्वात वणी, मारेगाव, झरी तालुक्यातील शहर काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस, युवक काँग्रेस, सेवादल, N S U I, Adivasi sale, अल्पसंख्याक सेल तसेच सर्व फंटलचे पदाधिकारी, कार्यकर्ते व काँग्रेस समर्थक यांच्या उपस्थितीत शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार, वीज ग्राहक, महिलांवरील अन्याय, हमी भाव, वणी शहरातील नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी संजय खाडे, नरेंद्र ठाकरे, ॲडव्होकेट देवीदास काळे, प्रमोद वासेकर, जयसिंग गोहोकर, पुरुषोत्तम आवारी, गीतघोष प्रशांत गोहोकर, अशोक चिकटे, गौरीशंकर खुराना, राकेश खुराना, ओम ठाकूर, उत्तम गेडाम, नीलिमा काळे, साधना गोहोकर, शारदा ठाकरे, श्यामादिदी टोटावार, वंदना आवारी, संगीता खाडे व इतर काँग्रेस समर्थक नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह रवींद्र राऊत, यवतमाळ जिल्हा कार्यालय प्रतिनिधी.
विषय शेतकऱ्यांचे हाल होत आहे, सर्वसामान्याचे हाल होत आहे. अनेक विषय असे गंभीर विषय आहे जे शेतकऱ्याच्या मालाले भाव नाही. सोयाबीनचे भाव अडतीसशे भाव आहे, पस्तीसशे भाव आहे, कापसाला भाव नाही, सर्वाला भाव नाही. शेतकरी वारंवार आर्थिक संकटात असताना शासन मदत करत नाही आहे. आता अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ते दुबारा पेरणी झाली, तिबारा पेरणी झाली, तर शेतकरी आर्थिक विवंचनेने आत्महत्या करताय. तर शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण शेतकरी हा देशाचा एक पोशिंदा, जगाचा पोशिंदा आहे. तर त्यांना जर मारत असेल, ते आत्महत्या करतात, ते चुकीचं आहे. त्यांचा भाव, आमची मागणी आहे सोयाबीनले कमीत कमी सहा ते सात हजार भाव मिळाला पाहिजे, कापसाला दहा हजार भाव मिळाला पाहिजे. ते शेतीमालाला जर भाव मिळत नसेल तर शेतकरी आर्थिक विवंचनेत आज ना उद्या भविष्यात आत्महत्या करत आहे. देशात पर डे दहा ते बारा आत्महत्या होत आहे, हे अतिशय गंभीर बाब आहे. याच्यानंतर पाण्याचा विषय आहे. पाण्या शहराचा पाण्याचा विषय अतिशय गंभीर आहे. पाणी चार पाच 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 दिवस येत नाही, पाणी पुरवठा बरोबर होत नाही, दूषित पाणी पुरवठा होतो. गरिबाईने करायचं काय? दूषित पाणी पिल्यामुळे मोठ्या प्रमाणात बिमारी वाढत आहे. अनेक स्वच्छता नाही, अनेक शहरात मोठ्या गंदगी फैलली आहे. प्रशासन, जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका नाही, नगरपालिका निवडणुका गेल्या चार चार वर्षापासून हा देश वेळ वेळ आला तर हिटलरशाहीकडे चालला आहे. कारण शेवट लोकांनी लोक चालवले राज्य, लोकराज्य, लोकशाही जर खतम होत असेल ते मान्य नाही. मोठ्या प्रमाणात जनसुरक्षा कायदा येत आहे, मग आम्हाला बोलायचं स्वातंत्र्य हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं स्वतःचे जे एक आपले एक संविधान तयार केलं, त्याच्यामध्ये सर्व सर्व लोकांना बोलाचा अधिकार दिला. तो बोलाचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे. आमचा जीव गेला तरी चालेल, काहून अबाधित राहिला पाहिजे? कारण लोकशाही लोकांना चालवलेलं राज्य हे जर छिनून घेत असेल तर आम्हाला भविष्यात मान्य नाही. अनेक अशा विषय वीज प्रचंड मोठ्या प्रमाणात आमच्या वणी विधानसभेमध्ये विजेचा मोठा अनुच्छेद शिल्लक आहे. दहा दहा कोटीची गरज आहे, दहा रुपये भेटत नाही. विचार केले अनेक पोल पडतात, रात्र रात्र दोन दोन तीन तीन चार चार दिवस ग्रामीण भागाची लाईन जातात. तुम्हाला माहित नाही शेतकरी आता म्हणते आम्ही सोलर पंपावर लावा, तुम्ही कनेक्शन घ्या. अरे सोलर पंप सकाळी चालते, संध्याकाळी बंद होते. मग तुम्ही एजी पंपाचं डायरेक्ट कनेक्शन द्या, तर ते सोलर पंपावर चालते का? तर ते दोन दोन वर्ष चालून तीन वर्षात बंद पडते. सोलर पंपावर अजूनही अजूनही सोलर हे शंभर टक्के टेक्नॉलॉजी विकसित झाली नाही. जोपर्यंत सोलर पंपावर तुम्ही विद्युत कनेक्शन देता, आता एजी पंपाचं कनेक्शन कम केलं कमी करून म्हणून आमचं सोलर पंपावर तर चालू द्या, परंतु त्यांना डायरेक्ट कनेक्शन तात्काळ त्यांना डिमांड भरून त्यांना शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. आमचं तर म्हणणं बारा तास दिलं पाहिजे, तुम्ही आठ तास देता. आम्ही तर म्हणणं चोवीस तास दिलं पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी, अरे तुम्ही उद्योगाचे प्रचंड कर्ज पंचवीस लाख कोटी करोड रुपये माफ करता, तर आमच्या शेतकऱ्याचे फक्त एक लाख कोटी तुम्हाला द्यायला पैसे नाही. भविष्यात मोठ्या प्रमाणात जीएसटी, आता तुम्ही म्हणता का आम्ही जीएसटी एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी वसूल केली. अरे पण जीएसटी कोणाकडून वसूल केली? सर्वसामान्य लोकांची जीएसटी आहे. मोठ्या प्रमाणात अठ्ठावीस टक्के अठ्ठावीस टक्के तुम्हाला स्लॅब आहे, हे चुकीचं आहे. येणाऱ्या काळात अनेक अशा समस्या, आमच्या परिसरात त्या जुनाळा गावामध्ये एक पूल बनवलं, ते दहा कोटीचं पूल आहे, तर सात वर्षापासून त्याला रस्ता नाही आहे, कोण्या कामाचं ते पूल. मग त्यामुळे भद्रावतीला जाण्याला आम्हाला अर्धा जास्त फरक पडतो. अशा वीस निराधारचे पैसे रखडले आहे. अरे तुम्ही बहिणीच्या नावाने तुम्ही पंधराशे रुपये देऊन राहिला तर त्या निराधारचे पैसे सोडून द्या. निराधार म्हणजे ज्या ज्याचे साठ पासष्ट वर्ष वरील महिला, वृद्ध महिला आहेत, त्याच्या चार चार पाच पाच महिने पैसे देत नाही, मग ते त्यांनी जगाचं कसं आहे? ते मोठ्या प्रमाणात असे विषय असे विषय आहेत. आमचे तेवीस ते चोवीस विषय आमचे, आम्ही माननीय एस डी ओ साहेबांना निवेदन याच्यापूर्वी सुद्धा निवेदन दिलं का जनतेच्या समस्येसाठी तुम्ही सोडवलं पाहिजे, मोठ्या प्रमाणात समस्या त्या सोडवल्या पाहिजे. जोपर्यंत मोठ्या प्रमाणात महागाई वाढली, पेट्रोल वाढलं, डिझेल वाढलं, हे जोपर्यंत तुम्ही सोडवणार नाही तोपर्यंत आम्ही असे आंदोलन करत राहू, येणाऱ्या रस्त्यावर उतरू. कारण अनेक अशा समस्या, मोठ्या समस्या आहेत, त्या समस्या घेऊन आम्ही रस्त्यावर उतरू. भविष्यात सुद्धा अनेक आंदोलन आम्ही केले. मोठ्या प्रमाणात काँग्रेस, एक काँग्रेस सक्षम आहे, एक वणी विधानसभा सभेमध्ये सर्वात मोठा काँग्रेस पक्ष आहे, काँग्रेस पक्ष सर्वात मोठे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, हे पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जनतेच्या समस्या तुम्हाला भविष्यात सोडवा लागेल, एवढा मी बोलू इच्छितो.
अ, भीक नको हवे घामाचे दाम, भीक नको हवे घामाचे दाम. आज शेतकऱ्याला सर्वसामान्य मा- मा- मालाला जर भाव मिळाला तर आम्हाला तुमच्या भीकेची गरज नाही. जर शेतकरी कर्ज माफी करण्याकरिता जर त्यांना समिती गठीत करावं लागतंय तर मग अदानी अंबानीचे कर्ज माफ करण्याची समिती काय गठीत केलेलं आहे हा मोठा प्रश्न आहे. संजय भाऊ, हा मोठा विषय आहे. जर समिती त्यांनी गठीत केली कर्ज माफी करता तर मग अदानी अंबानीसाठी काय केलं याच्याबद्दल आपलं.